बोला.
साहेब, आतापर्यंत आपण
खाली बस, खाली बस.
मराठा आरक्षणबद्दल अ, चांगली भूमिका घेतली, पण आज जे आपण सोलापूरमध्ये अ, ते वक्तव्य केलं की मराठा मुलांची अ, राजकीय ह्याच्यामध्ये कोणतरी डोके भडकवीत आहे किंवा राजकीय डोके कोणतरी भडकवीत आहे, तर ते अ, आता आज आमचे चारशे बांधव ह्याच्यामध्ये मयत झाले, तर अण्णासाहेब पाटलापासून आता जावळीकरापर्यंत, विनायकराव मेटेपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करावं लागल्या त्यांना मराठा समाजासाठी.
हम्म? हम्म.
साहेब, कोण डोकं भटकत नाही. आज समाज काय जगतोय ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहित आहे, गरिबी काय असते ते आम्ही आप- बघतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण अं, ते वक्तव्य करणं चुकीचं होतं की अं, कोणतरी राजकीय ह्याच्या पुढे डोके भडकतंय किंवा अं, आरक्षण उभी हे कशाला.
मी जे सांगतोय ना तुम्हाला, आता पूर्ण ऐकून घ्या.
हम्म.
मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजणार,
हम्म.
अजून काळ जाऊ देत, ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत, कळलं का? आणि ही विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. म्हणजे जरांगे पाटील आहेत ना, त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल.
हम्म. म्हणजे अं, त्यांची जी लढाई चालली आहे.
माझी त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे, पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे, कळलं का, ते ह्यातनं ह्या गोष्टी साधू.
हम्म. हम्म. हम्म.
लोक त्यांना जाब विचारण्यासाठी गेले होते, मात्र त्यांना त्यांची भेट झाली नाही आणि तिथंच आंदोलन सुरू केलं आहे.
काय नाही, मला आताच कळालंय मला आपल्याच माध्यमातून. मग एका आपल्या बांधवांनी सांगितलंय असं आहे. काय ज्या विचारायचं त्यांना, यात यांना काय कळणार आहे आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशाला लागतंय? हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच, कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे. हा, ते पण सत्तेचाच भाग आहे. शेवटी देवेंद्र फडणवीसांनीच हे सगळं अभियान षडयंत्र माझ्या विरोधात उभा केलेलं आहे बोलायसाठी. ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही कळणार, कारण हे श्रीमंतीत जगणारे, पैशावर झोपणारे लोक आहेत. कारण गाद्यावर जसे झोपत आहेत तसे पैसे, एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा, पैसे असे पैसे आथरले होते आणि त्याच्यावर झोपत होता, म्हणजे गादी तयार केली ती. असे यांना यांना काय फिकीर आहे, यांना काय कळणार आहे आरक्षण? जो रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करतो, ऊस तोडतो, हमाली करतो, कष्ट करतो, एक एक रुपया व्याजानाकडून पोरं शिकवतो, ते पोरगं नोकरीला लागत नाही, मग त्या पोरांचे हाल काय, त्या मुलींचे हाल काय, हे यांना माहिती आहे गोरगरिबाला, माझ्या यांना माहीत नाही आहे. त्याच्यामुळे हे कुंकड बोलत येतं. यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो, त्यावेळेस यांच्या लक्षात येतं की अरे हे गरजेचं आहे. म्हणजे नाही का, जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे जाळ आहे, याला जाळ म्हणते. इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे, कारण ते त्यांना टोचत नाही ना, भावना नाही ना. आम्हाला वेदना टोचत्यात. आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांना कुठं भावना, ते खेळतात आमच्या भावनेशी.
आमच्या यांना भंपकपणा म्हणतात ते. आमची एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित येते. म्हणजे यांना वेदना नाहीत, त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही, सत्तेच्या जोरावर वेदना नाही. त्यामुळे त्यांच्या पुढं काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का? कोणाला किंमत द्यायची नाही. मराठ्यांना विनंती माझी, कसल्याला किंमत नाही द्यायची, अशी सोडून दे जायची. हा, कशी अजिबात खरं सांगतोय मी, आपला समाज लय मोठा आहे, कोणाला काय ज्या विचारायचं काय आहे त्यांना त्याचे काय पाय पडायला जायचे, काय घेण्याचं यांना? यांच्या तोंडापुढं सुद्धा उभं राहायचं नाही. हो, सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवायचा, काय किंमत द्यायची नाही यांना. पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही. हो, ते बी जाहीर सांगतो, तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही अजिबात.